मित्रांनो, आजचा अभंग हा फक्त शब्दांचा नाही, तर एखाद्याच्या आयुष्याला दिशा देणारा आध्यात्मिक धक्का आहे. आणि तुकोबारायांनी इथे जे सांगितलंय ते आपण आजवर कदाचित ऐकलंच नाही. जर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण ऐकलात तर वर्तन, माणुसकी, सहनशीलता आणि हृदयातील करुणा या चारही गोष्टींचा अर्थ बदलून जाईल. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी एक असा गाभा सांगणार आहोत जो या अभंगाची खरी आत्मा आहे. व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी संत साहित्यावर आधारित असे नितांत मौल्यवान अर्थ तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला एक लाईक द्या, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढचा भाग तुमच्या जीवनात प्रकाश आणणार आहे. पहिल्यांदा आधी अभंग ऐकूया. बोलिल ते काही तुमच्या हिता, वचन नेपथ्य क्षमा कीजे, वाट दावी तया न लगे रुसावे, अतिथ्याई जीवे नाश पावे. नीव दिला गेग तुटाया अंतरी, पोंभाळिका वर अंतचरी, तुका म्हणे हित देण्याशी कळे, पडती अनखळे कृपा माझी. आता पहिली ओळीचं स्पष्टीकरण ऐकूया. बोलिल ते तया तुमच्या हिता, वचन नेफात्य क्षमा कीजे. येथे तुकोबाराय म्हणतात, मी जे बोललो ते तुमच्या हितासाठीच बोललो. माझ्या शब्दांमध्ये जे काही कठोर वाटलं असेल ते क्षमा करा. हे वाक्य कुठून आले, ही व्यक्ती कोण, कोणत्या परिस्थितीत तुकाराम महाराज हे बोलताय, हे समजण्यासाठी आपण एका क्षणासाठी भिडूया त्या काळात. कल्पना करा, एक व्यक्ती अहंकाराने, गैरसमजाने किंवा चिडीने काही चुकीचे करते आणि ते पाहून तुकाराम महाराज त्याला प्रेमाने आणि थोड्या कडक स्वरात सांगतात, असं करू नकोस, तुझं नुकसान होईल. पण त्या व्यक्तीला ते कडक वाटते. महाराज, मी सांगितलेलं कठोर नव्हतं, ते तुमच्या भल्यासाठीच होतं. हीच खरी आध्यात्मिका. हित सांगताना शब्द कधी कधी वज्रासारखे असतात, पण भाव मात्र मऊ कापसासारखा असतो. आपण आपल्या आयुष्यात कितीतरी वेळा कोणाला चांगलं सांगतो, पण समोरचा समजत नाही. मतलबी जगात कठोर शब्द, विरोध असा गैरसमज. तुकाराम महाराज म्हणतात, शब्द कठोर असू शकतात, पण त्या मागची भावना माणसाला वाचवण्यासाठी असते. वचन नेफात्या क्षमा कीजे म्हणजेच माझ्या शब्दांचा मागचा हेतू बघा, वरच्या पातळीवर नाही, आतली भावना बघा. ही ओळ आजच्या काळातही सांगते, लोक कसे बोलतात यावर नका जाऊ, का बोलतात यावर जा. हे समजलं तर गैरसमज संपतात आणि नात्यांना दिव्य संजीवनी मिळते. वाट दावी तया न लगे रोसावे, अतिथ्याई जीवे नाश पावे. तुकाराम महाराज येथे मोठा जीवन धडा देतात.
जो माणूस तुला योग्य मार्ग दाखवतो त्याच्यावर रुसू नकोस. आजच्या जीवनात आपण नेमकी हीच चूक करतो. मार्गदर्शन करणाऱ्यावर चिडतो, सल्ला देणाऱ्यावर नाराज होतो, सत्य सांगणाऱ्याला शत्रू बनवतो आणि खोटं बोलणाऱ्याला मात्र मित्र बनवतो. इथे तुकाराम महाराज म्हणतात, रस्ता दाखवणाऱ्या माणसावर रुसलास तर आयुष्याचा नाश नक्की. इथे नाश म्हणजे फक्त बाहेरचं नुकसान नाही, तर आतील नाश, स्वभावाचा, गुंतलेल्या जीवाचा नाश, शांततेचा नाश आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे धैर्याचा नाश. इथे महाराज म्हणतात, रुसून काही मिळत नाही, समजून घेतलं तर संपूर्ण आयुष्य बदलतं. नीव दिला गेग तुटया अंतरी, पोंभाळिकावरी अंतचरी. आता ही ओळ खूप गूढ आहे. नीव दिला गेग म्हणजेच तुम्ही एखाद्याला मन देऊन बसलात पण तुम्हाला तोडून टाकलं गेलं, ही मानवी अनुभूती आहे. जे तुम्ही प्रेमाने जपता तेच कधी कधी त्रास देतं. कठोर सत्य हेच सांगतं, जास्त अटॅचमेंट दुखावतं, जास्त अपेक्षा मोडतात आणि जास्त अवलंबित्व आतून नष्ट होतं. तुकाराम महाराज म्हणतात, तुमच्या अंतःकरणातली तुटणारी भावना ती तुम्ही स्वतः वाढवलेली असते. आणि पुढे पोंभाळिकावरील अंतचर्य म्हणजे ज्याला तुम्ही उगाच आधार देता, लाड करतात, सांभाळता, तोच पुढे त्रास देतो. ही मातृत्व वडिलापणाची आणि आईवडिलांची मुलांना जास्त म्हणावं तशी करायची आणि नात्यांमध्ये जास्त सॉफ्ट झाल्याची चेतावना आहे. इथे तुकोबाराम म्हणतात, जेवढं प्रेम तेवढी मर्यादा, जेवढी जवळीक तेवढंच आत्मसंयम. तुका म्हणे हित देण्याशी कळे पडती अनकळे कृपा माझी. आता ही शेवटची ओळ म्हणजे संपूर्ण अभंगाचा मुकुटमणी. तुकाराम महाराज म्हणतात, मी जे काही सांगतो ते केवळ तुमच्या हितासाठी नाही. माणूस म्हणून कधी कधी कळत न कळत कृपेच्या तळाशी पडतो, अज्ञानात, अहंकारात, खोट्या रागात. तुकाराम महाराज म्हणतात, माझ्या कृपेत पडलेले दोष मी पाहत नाही, मी फक्त तुम्हाला वर काढतो. ही ओळ म्हणजे गुरुची करुणा, दिव्य प्रेमाची द्वार अज्ञानातून बाहेर काढणारा हात. तुम्ही खाली गेलात तरी, पराजित झालात तरी, चुकवलात तरी, चूक केली तरी तुकाराम महाराजांचा प्रेमाचा हात खाली न्यावत नाही. तुकाराम महाराज सांगतात, तुम्ही कितीही चुका केल्या तरी माझं प्रेम कमी होत नाही. आजच्या काळात आपण असे असायला हवे का? होय. लोकांना जज न करता मार्ग दाखवणारे व्हा. रुसणे, अपेक्षा, गैरसमज यातून वर उठा आणि समजुतीच्या प्रकाशात जग जिंका. मित्रांनो, जर आजचा अभंग तुमच्या हृदयाला लागला असेल तर हा व्हिडिओ इतरांपर्यंत पोहोचवा आणि अशा दिव्य अर्थांसाठी चॅनल सबस्क्राईब करा. पुढील अभंगासाठी कमेंटमध्ये लिहा रामकृष्ण हरी.